राष्ट्रीय मजदूर काँग्रेसचे इंटकचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड येथील नाशिक फाटा कासारवाडी येथे एक मे रोजी सकाळी जागतिक कामगार दिनानिमित्ताने केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा जाहीर निषेध करण्यात आला. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
कायदे आपल्याला प्राप्त करत असताना अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली कामगार नेत्यांनी, आणि त्यावेळेस पुढे हा आपलं रक्त सांडलं आणि त्यावेळेस कुठेतरी हे कामगार कायदे तयार झाले, त्याचा उपभोग गेली अनेक वर्ष आपण घेत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राची निर्मिती निर्मिती जी झाली ती शाहिरांच्या माध्यमातून आणि एकशे पाच जे हुतात्मे झाले ते कामगार होते आणि कष्टकरी होते, हे सुद्धा बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला अत्यंत संकटाला त्या ठिकाणी सामना करावा लागणार आहे. कामगार कायदे आपले अबाधित राहण्यासाठी देशामध्ये काँग्रेस पक्षाने आणि इंटकने जी हाक दिलेली आहे, आदरणीय देशाचे इंटकचे अध्यक्ष डॉक्टर जी संजीवा रेड्डी साहेबांनी देशामध्ये कामगार कायदे ते मोडीत काढण्याचा प्रयत्न गेली नऊ वर्षापासून मोदी आणि शहाचं सरकार हे जे केंद्रात बसले ते करू पाहते, ते हाणून पाडण्यासाठी देशाच्या सर्व कामगार संघटनेला एकत्र करण्याचं काम डॉक्टर जी संजीवा रेड्डी साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की हा पिंपरी चिंचवड शहर हे पुणे जिल्हा मुळामध्ये या ठिकाणी जे औद्योगिक नगरी आली ही काँग्रेस पक्षामुळे आलेली आहे आणि आपल्या हाताला रोजगार जो प्राप्त झाला ही काँग्रेस पक्षाची देण आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे कायदे टिकवण्यासाठी आणि हे कायदे अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे, एवढं या ठिकाणी नमूद करतो. आणि या ठिकाणी या आजच्या कार्यक्रमाची, या निषेध आंदोलनाच्या कार्यक्रमासाठी आज कामगार दिन न पाहता हा कामगार दिन आपण निषेध दिन म्हणून पाहतोय, ज्या ज्याची सांगता करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रगीत होईल आणि या काम का, या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होईल. मी राष्ट्रगीत म्हणण्यासाठी विनंती करेन आमचे पी एफ एलचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय इनामदार साहेब यांना विनंती करेन आणि धुमाळ साहेब आपले डिफेन्सची की आणि पोस्टाचे आमचे गडेकर साहेब आहेत, वॉटर इरिगेशन डिपार्टमेंटचे गावडे साहेब आहेत, आमचे पी एफ एलचे अध्यक्ष खराडे साहेब आहेत, यांना सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी राष्ट्रगीत या ठिकाणी म्हणावं.